तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे BD Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, तर त्यासाठी मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्ही जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की इंस्टाग्रामचे असे फीचर जे की तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे. तर मित्रांनो आपण सर्वात आधी बघूया पहिलं फीचर काय. तर मित्रांनो आता इंस्टाग्रामने एक असा अपडेट दिला आहे बघा आपल्याला, तुम्हाला जेव्हा कोणी पण व्हिडिओ लाईक वगैरे केला तर तिथं काय येत आहे, व्हिडिओ लाईक केल्यानंतर फक्त त्याचं नाव येत आहे आणि लाईक your photo किंवा लाईक your reel असं काहीतरी येत आहे. आता काय दिसेल मित्रांनो, त्याच्या लाईकचं चिन्ह दिसेल असं आहे त्याच्या प्रोफाईल आयकॉनवरती. हे एक मित्रांनो अपडेट हे इंस्टाग्रामने दिलेलं आहे. तर मित्रांनो दुसरं फीचर असं आहे की तुम्ही स्वतःचं AI chat बनवू शकता. ते कसं बनवायचं मी सांगतो तुम्हाला. त्यावरती तुम्हाला मेसेज बॉक्समध्ये आल्यानंतर इथे या पेन्सिलच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि AI chats तुम्ही स्वतःचं बनवू शकता. ते कसं बनवायचं ते पण मी सांगतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला इथं बाकीच्यांचे सुद्धा AI chat दिसेल. इथं क्रिएटवरती क्लिक करून तुम्ही स्वतः बनवू शकता. तुम्हाला कस्टम बनवायचं काय बनवायचं, सो तुम्हाला तुमचं स्वतःचं बनवायचं मी बनवून दाखवतो तुम्हाला. कस्टम AI character एक बनवून दाखवतो आपण. जे बनवल्यानंतर कळेल बघा मित्रांनो कसं बनवत राहिलं. मी बनवतो एक फार्मर म्हणून बनवतो, फार्मर टाकतो, नेक्स्ट करतो. त्यानंतर आपल्या फार्मरचं नाव टाकायचं इथं. तर तुम्ही काही पण बनवू शकता, AI character बनवू शकता कोणतं तरी जे की ह्या जगात नाही पण AIने स्वतः तयार केलं असं. त्याच्यासोबत तुम्ही चॅटिंग करू शकता, काही पण करू शकता. मी इथं टाकतो बघा नाव, मी असं काही नाव टाकलेलं आहे. त्यानंतर राईटवरती क्लिक करून इथं ऑडियन्समध्ये एव्हरीवनवरती राहू द्यायचं आहे. आणि त्यानंतर चॅट विथ AI character यावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो आपले जे श्यामराव पाटील नावाचं जे कॅरेक्टर केलं आहे मी ते असं दिसतं. तर मित्रांनो आपलं कॅरेक्टर काय असं दिसत आहे श्यामराव पाटील नावाचं. त्याला तुम्ही समजा टाकू शकता काही पण मराठीत माहिती. त्याला समजा असं मी टाकतो दुपारचं जेवण झालं का पाटील असं टाकतो मी. आता ते आपल्याला तिकून टाकून आपोआप हे खूप भारी हे बघू शकता मित्रांनो. होय झालं, भाकरी आणि ब्याजाची कोशिंबीर चांगली झाली होती, बायकोच्या हातची खूप चविष्ट, आता शेतावर जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही हे स्वतःचं काही बनवू शकता. यावर तुम्ही कोण तुमच्या मित्राला हे शेअर करून ते सुद्धा मेसेज करू शकता. तुम्ही काही जरी मेसेज केला त्याला ह्या रिप्लाय देईन. हे AIद्वारे केलेला समजा हे शामराव पाटील आपण तयार केलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही काही पण समजा तुम्ही जरी फार्मरचं बनलं, शेतकऱ्याचं बनलं, तुम्ही दुसरं काही बनवू शकता. हे झालं मित्रांनो एक आपलं दुसरं अपडेट. आणि मित्रांनो एक अपडेट म्हणून मी तुम्हाला सांगतो आता, तुम्ही समजा हे बॅकचं बटन दाबलं तर बॅकचं नाव येतं बघा. आता पहिल्याने येत होतं पण ते आता यायला लागलं आहे. आणि मित्रांनो एक आपला तिसरा अपडेट सांगतो मी. तिसरं फीचर्स काय आलं आहे आपल्या इंस्टाग्रामचं, तुम्ही आता कोणती रील ही अशी स्टोरीला टाकली ते बघू शकता. कोणती रील तुम्ही आता स्टोरी लावली की त्याचं पहिल्यांदा नाव काय येत आहे, जे रीलवाला रील ज्याची रील आहे ती रीलवाल्याचं नाव हे खाली येत आहे, क्रिएटर रीलवाले क्रिएटरचं नाव खाली येत आहे. पण आता ते वरती येतं आणि तुम्ही मित्रांनो जर क्लिक केले एक क्लिकमध्ये ते फुल स्क्रीन होऊन जाईल. हे एक होतं मित्रांनो तिसरं फीचर्स इंस्टाग्रामचं. आणि मित्रांनो अजून एक फीचर तुम्हाला सांगतो मी, या रील बॉक्समध्ये जाऊन दाखवतो. तर मित्रांनो हे बघू शकता आता ह्या रील चालल्या. तर इथं एक फीचर असं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, खाली इथं 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि व्ह्यू फुल स्क्रीनमध्ये क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमची जे रील आहे तुम्हाला ते फुल स्क्रीनमध्ये दिसेल. इथं लाईक शेअर कमेंटचं ऑप्शन आहे, निघून जाईल इथून. आणि परत ते आणत असलं तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे, ते येऊन जाईल. आणि मित्रांनो अजून एक फीचर दिलेलं आहे बघा इंस्टाग्रामने, ते फीचर तर मला काही आवडलेलं नाही, पण तुम्हाला आवडलं की नाही नक्की सांगा. हे फीचर मित्रांनो हे जे आता आपण जेव्हा रील ही स्टेटस ठेवासाठी व्हॉट्सअप स्टेटसला ठेवासाठी त्यांनी हे फीचर दिलं होतं स्टेटसचं. पण मित्रांनो हे स्टेटस हे व्हॉट्सअपला हे टाकलं जातं, पण ते without audio, share without audio असं येतं बघा. तर मित्रांनो हे शेअर विदाऊट ऑडिओ हे का दिलं काय माहिती आहे इंस्टाग्रामने फीचर, ते इंस्टाग्रामलाच माहिती आहे, ते Instagram पुरं ते नीट पण करू शकेल म्हणा, आपल्याला काय माहीत नाही त्याच्याबद्दल. मित्रांनो अजून एक छोटंसं फीचर आहे बघा, यावरती तुम्ही समजा रील बघत असताना पहिल्यांदा क्लिक केलं तर काय होतं आहे, रील ही म्यूट होत आहे. पण आता तसं नाही होत, आता ही स्टॉप होते रील अशा प्रकारे. आणि आता इथे अशा प्रकारे ऐकून येते दोन, हे वरचं साऊंडचं आयकॉन आहे, स्टॉपचं आयकॉन इथं. आणि मित्रांनो वरती अजून एक फीचर सांगतो तुम्हाला, इथं रील्सवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो फॉलोईंग नावाचं ऑप्शन येतं इथं आणि नियर बाय. तुम्ही जर फॉलोईंगवरती क्लिक केलं तर तुम्ही ज्यांना ज्यांना फॉलो केलं आहे त्यांच्याच तुम्हाला इथं रील दिसून जाईल. आता हे लोडिंग करायला थोडं नेटचे प्रॉब्लेम असेल. हे बघू शकता मी ज्यांना फॉलो केलं आहे काही इथं फक्त त्यांच्याच रील येतील. हे एक असं एक फीचर आहे. आणि मित्रांनो अजून एक फीचर सांगतो तुम्हाला, तुमच्या प्रोफाईल आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जेवढ्या काही हे पोस्ट असतील तुमच्या सगळ्या एकाच साईजच्या दिसतील तुम्हाला. आता पहिल्यांदा कसं होतं, काही पोस्ट त्या साईज लहान होत्या, काही मोठे होते, पण आता तसं नाही, सगळे साईज आहे सारखे दिसेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.